नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे जेवण बनवता बनवता तुमच्या संग बोलते. माझ्या मोठ्या मुलाचा यायचा टाइम झालाय, अजून चपात्या बनवायच्या बाकी आहेत. तुमच्या संग बोलून पण होईल आणि जेवण बनवून पण होईल माझं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे तुम्ही म्हणता ना दाजीला तुम्ही घ्या, तुम्हाला वाईट बोलले जाणार नाहीत, वाईट लोक वाईटच बोलणार, ते पण सांगते. चांगल्या लोकांच्या तोंडातून कधी चांगलंच येणार, वाईट लोक वाईटच बोलणार. एवढं डोकं खराब झालंय ना आज. अरे किती वेळ काढून, टाइम काढून व्हिडिओ बनवायचा, काम धंदा सगळं सोडून व्हिडिओ बनवते, वेळ काढून, आणि त्याच्यातून ही अशी घाणेरड्या पद्धतीचे बोलणे. अरे मला तर मला नाही, माझ्या नवऱ्याला पण. तुम्हाला आहे कधी सोशल मीडियावरती कधी व्हिडिओ बनवायला, कधी त्यांचे बोलून व्हिडिओ आहेत कधी, त्यांना पण शिव्या देतात. वा रे वा, दाजींना नाही आवडत, एक तर त्यांची तब्येत ठीक नसते, ते जास्त बोलत पण नाहीत कोणासोबत, ते घरात ते जास्त बोलत नाही. त्यांच्या संग बोलायचं म्हणलं ना घरात पण आम्हाला थोडं लिमिटमध्येच बोलायला लागतं. त्यांना जास्त मोठ्याने आवाज करून बोललेलं आवडत नाही, भांडण थंडण उलट फालतं बोलणं हे त्यांना आवडत नाही जास्त. आणि ते कसे व्हिडिओ बनवणार, त्यांना नाही जमत. त्याचा अर्थ असा आहे का की नवऱ्यासोबत व्हिडिओ बनवत नाही म्हणून काय मोकार सुटली बाई? काहीतरी बावळटपणामध्ये बोलायचं. सोशल मीडियावरती काम करतात म्हणून त्या मोकार आहे का त्या बाया? फॅमिली असते ना सोबत त्यांच्या, फॅमिलीचं, नवऱ्याचं, मुलांचं, सगळ्यांचं, सासू सासऱ्यांचं, सगळ्यांचं परमिशन घेऊनच बनवतायत ना. काहीतरी बोलायचं मनाला वाटेल ते. माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना ना तुम्ही, तर माझा नवरा अक्षरशः देव माणूस आहे, कळलं? त्यांची कधीच तक्रार नाही अशी की तू बनवू नको, की तू काय सोशल मीडियावर आहे. कसं असतं ना, एखादं पुढं चाललं ना, कुणी असो मग पुढं चाललं ना, त्याला बरोबर मागं खेचून घ्यायचं काम आहे. चांगल्याला ना साथ देणारे कमी येतात, नासक्याला लगेच साथ देतात.
चांगल्याला कोण साथ देत नाही. जे विश्वासाने राहतं, आपलं म्हणून राहतं, त्याला कोण साथ देणार नाही. आणि जे विश्वासघात करतं ते नासक्याला बरोबर साथ भेटत. माझा स्वभाव असा आहे ना, पुढं चालले ना रस्त्याने तर मी पुढंच चालते, माघारी फिरून बघत नाही. पण कोणत्या पण लेडीजची झालं तर बिनकामाने तिची नावाची बदनामी करू नये. आणि काय अधिकार आपला? हा? ती सोशल मीडियावरची लेडीज अनोळखी, तिची बदनामी करण्याचा अधिकार काय आपला? हा बोला ना तुम्ही, अधिकाराने बोला. नातं लागलं ना ताईचं, बहिणीचं, आईचं, तर मोठ्या अधिकाराने बोलायचं की ताई हा व्हिडिओ बरोबर नाही आहे, की ही तर गलत आहे कुठंतरी, हा चुकीचा व्हिडिओ आहे हा, अशा तुम्ही बोलायचं. डायरेक्ट शिवी देऊन बदनामी करून बोलणं चुकीचं आहे ना हे. अरे मी अशी आहे ना, मला कोणी काय बोललं ना तर मला कोणाला उलट बोलायला सुद्धा आवडत नाही की नको, मी जर कोणाला उलट बोलले तर सामनेवाल्याचं मन दुखी होईल, भले माझी गलती असू या नसू, पण मी उलटी पण कोणाला बोलत नाही. घरात तर नाहीच नाही, कधीच नाही. पण नाही, वाईट बोलल्याशिवाय दिवस जात नाही. मुळात तुला ना वळणच चांगलं नाही, तुझ्या आईचे संस्कारच चांगले नाही तुला मुळात. चांगले माणसं ना चांगलेच बोलतात. ठीक आहे मित्रांनो, काही चुकीचं बोलले असले तर कमेंटमध्ये सांगा, काही चुकीचं बोलले असेल तर खरंच.